इथे ह्यांना पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे एक महत्वाची गोष्ट की आपण पाहत असाल याच्या दोन तीन गोष्टी स्पष्ट होणं गरजेचं आहे एक तर या कुठच्याही आंदोलकांचं किंवा पर्यावरण कारण मी पर्यावरण प्रेमी हा शब्द वापरेन ते आंदोलन पर्यावरणासाठी करतात नाशिक प्रेम्यांचं कोणाचाही कुंभमेळायला विरोध नाही तो झालाच पाहिजे त्याचं स्वागतच होतं पण आपण पाहत असाल हे तपोवन म्हणजे तपश्चर्याचं वन तपश्चर ही फाईव्ह स्टार किंवा माईस मध्ये बसून होत नाही की अशा वनातच होते दुसरी गोष्ट म्हणजे माईसला देखील म्हणजे ते जे काय पूर्ण तुम्ही कॉन्फरन्स वगैरे सगळं ते करत आहात त्याचाही कोणाला विरोध नाहीये पण इथे झाडं कापून तुम्ही माईसचा हे काही करू शकत नाही तिसरी गोष्ट म्हणजे झाडं कापण्याला विरोध आहे म्हणजे आहे आणि तो विरोध राहणारच सगळ्यात महत्वाची गोष्ट ह्याच्यात हे जे आपण पाहता आत आल्या आल्या एक सुंदर असं वाटतं की चला शांत आहे हिरवगार वाटतंय हे कोणी कापलं कापायला आलं तर आम्ही मध्ये उभे राहू ह्याच्यात ह्या पूर्ण जे वन आहे तपोवन आहे ह्याला मुख्यमंत्र्यांनी डीम्ड फॉरेस्ट आता आणि रिझर्व्ह फॉरेस्टचा दर्जा हा देणं गरजेचं आहे आणि तो दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही आता सर आपण पाहिलं तर एक महत्वाची गोष्ट आहे आपण आताच पाहिलं असेल राजस्थानमध्ये राजस्थान गुजरात हरियाणा इथे अरावली जे पर्वतमाला आहे ती कापण्याचा प्रयत्न हे केंद्र सरकार करत होतं मायनिंगसाठी आणि राजस्थानमध्ये ज्या संख्येने मोठे लोक आलेत आपण पाहताय शेतकरी असतील सामान्य नागरिक असेल रस्त्यावर उतरले ट्रॅक्टरच्या रॅली होत आहेत सगळे कोणी झाडांच्या अवतीभोवती जाऊन बसतंय जे शेतकरी जे गावकरी सगळे पुढे आलेत मी खरोखर त्यांचं अभिनंदन करतो आणि तशीच चळवळ आपल्याला उभी करायला लागेल नाहीतर हे राजकीय पक्ष वाटतं सगळ्यांना की सगळं काही सब भूमी बिल्डर की असं त्यांना वाटायला लागतं दुसरी गोष्ट म्हणजे असंच पुण्यामध्ये वेताळ टेकडीचा प्रश्न होता तिथे देखील तिकडच्या सगळ्या लोकांनी सांगितलं लो होतं की जर कोणी वेताळ टेकडीला हात लावला तर आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही अजनीवनचा देखील लढा हा असाच चालू आहे गेले पाच वर्ष चालू आहे मी मंत्री असताना ते थांबून ठेवलं होतं आता पण तिकडे नागरिक झाड कापू देत नाही त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो या सगळ्या पार्श्वभूमीवर आगामी निवडणुकांमध्ये आपल्याकडनं सुद्धा जे उमेदवार असतील प्रचार ही खर तर गरज लागलीच नाही पाहिजे जे आपण मूलभूत काही गोष्टी बोलतो हो त्याच्यात झाड न कापणं ही बेसिक असायला पाहिजे ना म्हणजे एवढं सगळं मस्त जंगल इथे उभारलेलं आहे आणि हे सगळं कापून तुम्ही इथे ते माईस म्हणजे सगळं डान्स पार्ट्यांपासून सगळं इथे चालणार हे तुम्ही करणार का कॉन्फरन्स वगैरे साठी जर तुम्हाला चांगली जागा पाहिजे असेल तर इतर ठिकाणी होऊ शकते आणि असंही नाही की इथेच आधी काही झोन बदलला होता पण एखादा बिल्डर जर मुख्यमंत्र्यांना सुचवतोय की इथे आपण माईस बोलवू मग ते येलो झोन करू मग त्याचा टीडीआर घेऊ हे बिल्डर नेमके कोण आहेत त्यांचा व्हिडिओ फेसबुकवर टाकला होता हे खरोखर नाशिकचे आहेत का नाशिक प्रेमी आहेत का हा देखील विचार करावा तुम्ही असे म्हटले की विरोध करतात त्यांना त्यांना मतदान होऊ नये ही इच्छा आहे कारण जर विरोध जे म्हणजे हे तपोवान कापायचे जे मागे लागलेले आहेत काहीतरी थातूर मथुर आत्ता सांगतील खोटं बोलतील आणि त्यानंतर परत येतील बुलडोजर घेऊन एका झाडाच्या झाड अजून डबल करा ना अजून दुप्पट घ्या पण जे झाडं आहेत म्हणजे भाजप जे काही नॅचरल रिसोर्स या देशामध्ये आहे ते नष्ट करायला का निघालय हा एक प्रश्न त्यांनी विचारवा आणि त्यांच्या पुढच्या पिढीचं काय त्यांना त्यांचे पुढच्या पिढीचे मित्र वगैरे विचारत नाहीत का की तुमचे आई वडील जे आता आमदार खासदार नगरसेवक असतील ते झाड झाडे कापतायत का ते आमचं भवितव्य का खराब करतायत कोण त्यांना विचारत नाही आजच्या अडून कुठेतरी उपमेळ्याच्या विरोधात प्रचार होतोय असं भाजप सातत्यानं म्हणतीये की लोक या सगळ्या म्हणजे बघा जो आपला धर्म आहे त्याच्यात पंचमहाभूतांची पूजा व्हायची हो आणि तेच जर हे प्रदूषित करत असेल आणि काप्याला निघाले असतील तर अजून काय आम्ही जे माझी वसुंधरा म्हणून जी योजना आणली होती ती हीच होती ना पंचतत्वांची पूजा आणि पंचतत्वांना प्रदूषण पासून मुक्त करायचं हे पंचतत्वान जर पूर्ण संपवायला निघाले असतील तर मग हे कुठचं धर्म पाळतात आणि भाजपाचा धर्म हा बिल्डर धर्म ते कोण बिल्डर आहेत ते कोणी टाकलेला व्हिडिओ तो ठक्कर कोण ते कोणाचे येत ते कुठून आले ते कोणाच्या जवळच्या त्यांनीच टाकलं तो आणि तेच सुचवतात की एक तर एआय आणि चा काय संबंध आहे त्यांनी तो क्लिप टाकली त्याच्यात मला काही माहिती नाही एआय हे पूर्ण वेगळे आणि टीडीआर हे बिल्डरांसाठी असतं <laughs> आणि टीडीआर म्हणजे तुम्ही तपोवन कापून येलो झोन करून तुम्ही बिल्डरांसाठी तुम्ही जर सगळं काही घेत असाल मग लोकांच्या हातात काय म्हणणं इच्छुक उमेदवारांनी आमच्या सगळ्या इच्छुक उमेदवारांना आणि जे जिंकून येतील अॅफिडेव्हिटच नाही तर हे कर्तव्य आमच्या पक्षामध्ये की कोणी झाडं कापून आपल्याला आठवत असेल आधी देखील इथे तो कुठचा रस्ता तिथे देखील आम्ही नाही नाही ते हायवेच तर होतं म्हणजे ते वड्याचं झाड होत दुसरं म्हणजे आम्ही अजून एक रस्ता होता तिथे आ... अंजनेरी आम्ही त्याला परत चेरू अंजनेरी हे पण वाचवलं होतं हे सगळं आहेच आता पुन्हा एकदा ते रोपवे करण्याचा प्रयत्न केला जातो आहे ब्रह्मगिरी पर्वतावर रोपवे आपण आधी विरोध केलेला होता आपल्या सरकार पुन्हा तो घाड आता तिथे जर परत कोणी प्रयत्न केला परत अंजनेरी तिथे नष्ट करायचा तर मग श्री हनुमानाचा ताकद काय होती हे आम्ही त्यांना दाखवून बोलायचं आपण जे काही भाषण केलं त्याच्यामुळे अनेकांना आपल्यामध्ये बाळासाहेबांची छबी दिसली त्या भाषणाचं खूप कौतुक झालं कसं बघताय आपण या सगळ्या नाही नाही ते त्यांचं मोठेपण आहे की त्यांनी ते तुलना केली त्यांच्या क्षणभरी आम्ही काही हे पण नाही होत तसे पुरुष किंवा तशी व्यक्ती खूप वर्षांमधून कधीतरी एकदा होते पण अर्थात तिकडचा प्रतिसाद बघून तिकडचा जल्लोष बघून मला आनंद झालेला आहे आणि माझ्या आजोबांचं म्हणजे मंदोने हिंदू बाळासाहेब ठाकरेंचा छत्रपती चा, संभाजीनगरवर प्रेम होतच ते कायम आहे तसं नाशिकवर आहे आज नाशिकमध्ये जागा निर्णय आणि मी खोटं बोलणार नाही की मेरा भाऊ पुराणा नाता आहे जागा निर्णय झालेला नसताना आज आपण प्रचाराचा नारळ फुडता नाशिकमध्ये आता अठ्ठेचाळीस तासात करायचं लागेल ना जागा वाटत नाही तर फॉर्म कधी पण झालं ते झालं सुटत मुंबईत एकशे चौऱ्याण्णव एकशे चौऱ्याण्णव मध्ये मनसे आणि शिवसेनेमध्ये तिढा निर्माण त्या जागेवर आता नाही कारण पण रात्री पण सगळं सुटलं होतं कारण योगी आदित्यनाथ मुंबईत प्रचाराला येणार आहेत भाजपच्या चांगल्या आहे पण त्यांनी हे पण सांगावं की कोविडच्या काळात उत्तर प्रदेशमध्ये जी परिस्थिती होती जी आपण पाहत होतो शेवट रस्त्यावर होती तशीच जाळली जात होती ते प्रशासन का तसं होतं कोविडच्या काळात महाराष्ट्राची तुलना मुंबईच्या मॉडेलची तुलना युपीच्या मॉडेल बरोबर करू शकतो का आणि युपी मधलं मला त्यांनी एक घडवलेलं गेलं दहा वर्षाचं शहर दाखवा जे मुंबईच्या तुलनेत जवळपास येतं आणि मग कशावर प्रचार करणार हे त्यांनी सांगावं आता जे कुलदीप सिंगर त्यांना सोडलं गेलं आहे रेप नंतर असं प्रशासन चालवणार का ते नगरसेवक माजी नगरसेवक भाजपात गेले दोन तास त्यांना त्या ठिकाणी वेटिंग करावं लागलं वातावरण तापलेलं होतं भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांना सगळं लागले आता तुम्ही मला सांगा म्हणजे मला खरोखर वाईट वाटतं त्या भाजपच्या कार्यकर्त्यांबद्दल ज्यांनी गेले पंचवीस वर्ष तीस वर्ष भाजपासाठी मेहनत केली ते लोकप्रतिनिधी जे खूप वर्षाच्या मेहनतीनंतर जिंकून आले आता त्यांना तुम्ही बघा जसं राज्य सरकारमध्ये देखील इतरांच्या चादरी लागत लागतंय तसं हे सगळे ज्यांचे डाग आहेत जे भ्रष्टाचारी आहेत जे आत्ता आयात झालेले लोक आहेत त्यांना त्यांच्या डोक्यावर बसवणार मग भाजपचे नेमके कार्यकर्ते असतील संघाचे कार्यकर्ते असतील एका वेगळ्या निष्ठेने जे काम करत होते घरदार सोडून ते काम करत होते त्यांचं भवितव्य काय ते मग का ह्याच्यासाठीच का काम करत होते का की सत्तेच्या जवळ आल्यानंतर तुम्ही जगातल्या सगळ्यात जास्त भ्रष्टाचार केलेल्या लोकांना तुम्ही स्वतःच्या डोक्यावर बसवणार ह्याच्यासाठी काम करत होते का आणि मग भाजपमध्ये हा प्रश्न येतोच ना की मग ह्यांच्यासाठी मतदान करायचं की नोटाला मतदान करायचं साहेब पण जे सोडून जात आहे ते बरोबर म्हणून ते आता थेट दिल्लीकडे त्यांना आता रोजची ट्रेन मिळणार आहे ना रोज ऐकून घ्यायला त्यांच्याकडे ईडी आय हातात तर त्यांच्याकडे जातात आणि वॉशिंग मशीन मध्ये जातात आता वॉशिंग पावडर आमच्याकडे नाही आणि आम्ही ठेवणार पण नाही कोणाला जे भ्रष्टाचारी असतील त्यांना दूर झालेलंच बरं पण पण पुन्हा एकदा विचारतो भाजपमधल्या ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत केली त्यांचं काय संजय राऊत यांचे बंधू संदीप राऊत स्टेटस ठेवलेलं आहे नाही बघा तुम्हाला सांगतो अजूनही जे पक्षाची यादी असेल ती अधिकृतरित्या येईल स्टेटस असेल काय असेल अनेक इच्छुक ठेवत आहेत कारण त्यांची तयारी ते प्रयत्न करत असतात पण जी अधिकृत यादी असेल ती ठाकरे बंधू एकत्र आल्याने प्रभागांमध्ये फरक पडेल ताकद आपली पाणी त्याच्यावर तुम्ही एक आधी लावायचं विसरलात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचा पक्ष नेमका कोणासोबत आहे महाविकास आघाडी सोबत आहे की राष्ट्रवादी एकत्र येतो आपण त्यांच्या पक्षाला विचारू शकतो